हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे शीतल. माझ्या यूट्यूब फॅमिलीचा अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही सर्वजण कशा आहात? मस्त आहात ना? आजचा दिवस तुम्हाला खूप छान आरोग्याचा जाते हीच बाप्पाचरणी प्रार्थना. 10:30 वाजून गेलेले आहेत, म्हणजे 10:30 5 झालेले आहेत. आज प्रत्येकाच्या आवडीनिवडीचं स्वयंपाक चालू आहे. आज आकाशला रताळं दुधामध्ये घालून खायचं आहे, त्याला खूप आवडते. खिचडी वगैरे आवडत नाही. खिचडी मी भिजत घातले, दाखवते तुम्हाला. राहू दे आता, आम्हाला सोमवारी येईलच ती खिचडी. संकष्ट आहे सोमवार, त्यावेळेला येत्या, काय वाया जात नाही. खिचडी नको, खिचडीनं खूप पित्त होते, त्यामुळं रताळ घेऊन आलेला आहे. ती स्वच्छ धुवून पहिला कुकर लावून घेते. दोनच करणार आहे, थोडं ठेवणार आहे. रताळं सोलून घ्यायचं, नाही सोलला तर सुद्धा चालते, सालीतच चव असते, तुम्ही नाही सोलला तर सुद्धा चालते. तर मी सोलून घेणार आहे, पण गडबड असते भरपूर, सोलायला वेळ मिळत नाही, तर सोलून घेतलेला आहे. चला कुकरला लावते. असंच उकडणार आहे मी. जसं आपण बटाटो उकडून घेतो की नाही, तसंच रताळं उकडून घ्यायचं आहे. बिन पाणी घालता उकडून घ्यायचं, पाणी अजिबात घालायचं नाही, कारण किचकिच होते. मिस्टरांच्या पण आवडीचं केलेलं आहे. आज माझ्या आवडीचं करणार आहे बटाट्याचा रस्सा, झणझणीत रसरशीत बटाट्याचा रस्सा करणार आहे. चला त्यासाठी मसाला सगळा मी तयार केलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा, बटाट्याचा रस्सा करण्यासाठी तर मी बटाटो चिरून धुवून घेतलेले आहे आणि साल काढलेली आहे. साल नाही काढला तर सुद्धा चालते. असं जर चिरून ठेवलं ना तर काळं पडतं, त्यामुळे मीठ पण घालायचं आणि रशाला पण खूप छान चव येते. आणि तर मसाला बघा मी काय काय घेतलाय. खोबरं, तीळ, जिरं, आलं, लसूण आणि ही कोथिंबीर. तर फोडणीसाठी मी कांदा घेतलेला आहे. हा मसाला सगळा बारीक करून घेते आता. मसाल्यामध्ये पाणी घालायचं नाही सुरुवातीला, आलं असंच घालायचं नाही मसाल्यामध्ये, चिरून घालायचं, एकदम पातळ करायचं आलं. मी पहिला खोबरं बारीक करून घेते. असं पहिला खोबरं बारीक करायचं मसाल्यामध्ये की नाही, खोबरं मोठं राहतं मग.
हे बघा, मसाला बारीक केलेला आहे. चला आता मस्तपैकी फोडणी देऊया. कुकर पण माझा झालेला आहे. 5, 6, 7 शिट्ट्या मी दिलेल्या आहेत, कारण की त्याला रताळं एकदम खिरीसारखं लागतं. दुधात घालून, दूध आणि साखर घालून की नाही एकदम खिरीसारखं लागतं. त्यामुळे मी 5-6 जास्त शिट्ट्या दिलेल्या आहेत, कारण की गीर पाहिजे आहे त्याला. चला कुकर पण झालाय, ठेवते खाली. कढई ठेवलेली आहे, गॅस चालू करते. कढई तापलेली आहे, त्यामध्ये तेल घालूया. तेल आपलं गरम झालेलं आहे. जिरं मोहरीची फोडणी द्यायची. मोहरी तडतडली की जिरं घालायचं. जिरं मोहरी गॅस बारीक केलेला आहे, कारण तेल चांगलं आपलं कडकडीत तापलेलं आहे. आता यात कांदा घालायचा. कांद्याला जरा चांगलं भाजू द्यायचं, गुलाबी कलर काढायचा कांद्याचा. छानपैकी भाजून घेऊया. कांदा छानपैकी भाजलेला आहे, गुलाबी कलर आलेला आहे. यामध्ये आता मसाला घालायचा. मसाला चांगला भाजून घेऊया. मसाल्याचा की नाही कच्चापणा जाऊसपर्यंत मसाला चांगला भाजून घ्यायचा. मसाल्याला पण तेल चांगलं सुटलं पाहिजे, असा मसाला भाजायचा. मसाला आपला चांगला भाजलेला आहे, त्यामध्ये सगळी मसाले घालायचे. धना पावडर, जिरा पावडर तुम्ही घालू शकता. मी घरची चटणी, हिंग, हळद, चवीपुरतं मीठ घालायचं. लक्षात ठेवा, त्यात आपण मीठ घातलेलं असते धुताना, त्यामुळे बघून घाला मीठ. चवीपुरतं मीठ घालायचं. किचन किंग मसाला, हा मसाला चांगला भाजून घ्यायचा, तेल सुटूसपर्यंत भाजून घ्यायचा. कलर येण्यासाठी मिरची पूड घालणार आहे मी, फक्त लाल कलर येण्यासाठी. मिरची पूड काय तिखट नसते. इकडं मसाला भाजूसपर्यंत जरा पाणी गरम करायला ठेवते. आणि ना मसाल्याचं जरासं घालायचं, लय घालायचं नाही, जरासंच पाणी घालून हा बटाटा घालायचा त्यात, चांगलं मिक्स करून घ्यायचं.
5 मिनिटं असं झाकायचं आणि याच्यावर जरासं पाणी ठेवायचं गरम करायला. आपण पाणी त्यात गरम पाणी घालणार आहोत, गार पाणी अजिबात घालायचं नाही. आता गरम होऊ दे. गरम पाणी झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे, ह्यामध्ये पाणी घालायचं. जितकं गरम पाणी घालाल ना तितकं छान चव येते. गरम पाणी यात घातलं ना बटाट्याच्या रश्याला खूप छान चव येते. गरम पाणीच घालायचं. त्याला जरा शिजू देऊया. तोपर्यंत टावेल मी भिजत घातलेली आहेत ते धुवून घेते, तर बटाटे पण शिजतात. माझी सगळी कपडे झाले आहेत सकाळची, आंघोळ झाली ना सगळ्यांची, मग मी टावेल सगळी भिजत घालत असते आणि नंतर धुत असते. सगळी कामं झाल्यानंतर मग मी टावेल धुत असते. चला ही शिजते तोपर्यंत टावेल धुवून येते. आजही ऊन पडलेलं आहे, आजही ऊन पडलेलं आहे, मस्त वाटायला लागले, छान वाटते झाडाखाली, सावली पण येते, मस्त वाटते. ऊन पडलं की खूप छान वाटते. काम काय आपलं एवढ्यावरच राहत नाही, अजून भरपूर काम असतात, काय ना काय तर किरकोळ काम असतातच. चला आज मिस्टरांच्या आवडीचा पण स्वयंपाक केलेला आहे, मुलांच्याही आवडीचा स्वयंपाक केलेला आहे. आकाशला रताळच पाहिजे होतं, आज उपास आहे त्यामुळे त्याच्या आवडीचं रताळ्याची खीर करणार. खीर म्हणजे काय दुधात घालूनच ठेवणार आहे मी, आता दाखवते तुम्हाला. आणि मिस्टरांना पावट्याचा रस्सा आणि शेपूची भाजी पाहिजे होती, ती केलेली आहे. आणि माझ्यासाठी बटाट्याचा रस्सा केलेला आहे. चला दाखवते तुम्हाला. इथं मस्तपैकी शेपूची भाजी केलेली आहे. शेपूच्या भाजीमध्ये की नाही तांदूळ घालत नो, आणि ढेकर पण येते आणि पित्त पण होते, त्यामुळे तांदूळ घातलं की नाही त्रास अजिबात होत नाही.
इथं मी पावट्याचा रस्सा केलेला आहे, घटमुटच केलेला आहे. त्यांना जसं पाहिजे तसं त्यांना केलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं मला पावट्याचा रस्सा पाहिजे म्हणून. मी इथं भाकऱ्या केलेल्या आहेत. मुलंही खात्यात भाकरी केली की, आपण जर चपाती केली की ती चपातीच खात्यात. आणि बटाट्याच्या भाजीसंग तुम्ही चपाती पण खाऊ शकता आणि भाकरी पण खाऊ शकता. बटाटे शिजले का बघूया. मस्त तरी आलेली आहे, बघूया शिजले का. शिजलेला आहे. जर तुम्हाला अजून घट्ट पाहिजे असलं की नाही तर मॅश करायचं बटाटा असं यातच. असं जर बटाटू मॅश केलं की नाही आणि जरा घट्ट होते. दाखवते तुम्हाला. झालेला आहे आपलं बटाट्याचा रस्सा. थोडीशी कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती अशी चुरंगळायची आणि यावर घालायची. त्यानं पण खूप छान चव येते. आणि कोथिंबीर घालायची. तिखट ना तेनं तुम्हाला कमी जास्त तुम्ही करू शकता. झणझणीत केले म्हणून तुम्ही करू नका. तुम्हाला तिखट जसं म्हणजे आवडतं तसं तुम्ही करू शकता. मला असं झणझणीतच आवडतं. मस्त झालेलं आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं झालेलं आहे. काटं चमचा घ्यायचा म्हणजे मॅश लगेच होते. त्याला खूप आवडते असं रताळ आणि दूध साखर घातलेलं असं. खिचडी नसली तरी चालेल, तर हे खूप आवडते त्याला रताळ्याचं. बाई असं केलेलं आहे. तर एवढं केले तुम्ही म्हणत असाल एकटी फक्त एवढं केलेस का, तर नाही, मी 7-8 बटाटू घेतलेला आहे. जरी माझ्या आवडीचं केलं असलं तर चव घ्यायला मात्र सगळी पुढं असतात. नक्की तुम्ही ट्राय करून बघा बटाट्याचा zanzanit rassa. हा जर व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. बाय. मस्त झालेला आहे, वास तर खूप छान यायला लागला.